हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या सायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
केंद्र शासनाच्या आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत सुरू असलेल्या हर घर तिरंगा मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर महानगरपालिका आणि royal riders cycling association Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने हर घर तिरंगा तिरंगा सायकल रॅलीचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. सकाळी सहा वाजता सोलापूर महापालिकेच्या प्रांगणातून या रॅलीला उत्साहात सुरुवात झाली. लोकांमध्ये राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे, देशभक्तीची भावना जागृत करणे आणि राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंध निर्माण करणे या उद्देशाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेला राज्यभर उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून सोलापूरकरांनीही या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी होऊन राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, स्वप्नील सोलनकर हे उपस्थित होते.